हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि तयार झाले. बाहेर जाते. मी आणि तनिष्का जातोय, कारण बाहेर म्हणजे तन्मयच्या आणि आरोहीच्या स्कूलमध्ये जाते, कारण GR सही करायचं आहे. म्हणजे GR signature करण्यासाठी मॅडमने 2 दिवस झालं बोलवतात, तर आज म्हटले की या कसं पण करून, म्हटलं ठीक आहे. तर काम वगैरे झालं आहे, सगळं झालं. केस धुवायचे होते मला, तर केस वगैरे धुतले आणि निघाले मी आता. खूप जास्त ऊन असतं बाहेर आता, त्याच्यामुळे थोडंसं उशिरा चालले, पण ठीक आहे. दुपारी मगाशी जायचं तर लंच टाईम असतो त्यांचा, त्याच्यामुळे मग म्हटलं की थोडंसं उशिराच जाते. आणि कामं वगैरे सगळे झालेत. ए चावी घे चल. तर मी आणि तनिष्का जाते, तनिष्काला घेऊन जाते सोबत. म्हटलं एकटे कुठे जाऊ, तिला सुट्टी होती स्कूलला, म्हणून म्हटलं जाते. TV बंद करायचं राहिलं, TV राहिलेला बंद करायचं. मला बंद नाही, खोल खोल. चला, तर टॅक्सी भेटली आहे मला. बाहेर आलो की लगेच टॅक्सी भेटली. मला वाटलं थांबावं वगैरे लागतं की काय माहिती, पण नाही, लगेच भेटली बाहेर आल्याबरोबर. तर आता आहे किल्ल्याजवळ आहे, तर इथून बराच टाईम लागेल. नाही ना म्हटलं तर अजून 10-15 मिनटं लागतील, कारण वडाळा ब्रिजवरून जायचं आणि उशीर झाला आहे मला शाळेत जायला. उशीर <laughs> खरंच उशीर झाला आहे. आता मी शांतीनगरमध्ये, शांतीनगरहून गणेशनगर, वडाळा ब्रिज आणि त्याच्यानंतर मग शाळा. येताना पण टॅक्सीनेच येणार आहे, कारण एवढं ऊन आहे, खूप जास्त ऊन आहे बाहेर. तर आता थोडी इथे सावली आहे, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतं. तर लय ऊन आहे बाहेर. ती बस दिसली मला, मला तर वाटलं तन्मय आरोहीचीच बस आहे. मी म्हटलं मी शाळेत जाते ते पण येतात. सेल्फी काढला एक सेल्फी. ऊन दाखवलं बाहेर, तरी इथे थोडं कमी आहे, पुढे गेल्यावर दाखवते. जास्त आहे ऊन पुढे. बघितलं ऊन किती जास्त आहे. असं चटके लागल्यासारखं, तोंडाला असं चटके लागल्यासारखं होतं.
गणेश नगरमध्ये आलो. मच्छी कुठून घेते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हे इथून पुढे गेले ना ते थोडंसं मच्छीवाले असतात. आता आणि बघा, ही गाडी आहे ना, त्यात पण आता कोणीच लावलेलं नाही, बंद आहे सगळं. आज सोमवार आहे त्याच्यामुळे बहुतेक. तर आरोही आणि तन्मयच्या स्कूलमधून दुपारी जाऊन आले आणि हे साहेब बॅग अडकवून तयार आहेत. कारण झालं असं की शाळेतून आम्ही आलो आणि त्यावेळी मॅडम भेटलेली, पण काय बोलली नाही उद्या पिकनिक वगैरे जाणार आहे. आणि जशी बस आली, बसमधून उतरले, तसं हे दोघं बोलायला लागले, मम्मी उद्या पिकनिक जायचं सांगितलंय मॅडमने. तर म्हटलं ठीक आहे. आणि इकडे जे आहे ते किचनमध्ये माझं काम चालू आहे. किचनमध्ये काम चालू आहे आणि भाजी बनवते सगळ्यात पहिलं तर. आणि भाजी बनवते अंड्याची, म्हणजे कसं सांगू, टोमॅटोची चटणी बनवतो ना तशी चटणी बनवून हे करते, अंडी टाकते त्यात उकडलेली. तर अंडे वगैरे उकडून घेतलेले, हे बघ. अंडे उकडून घेतले, तर हे सोलायचेत अजून. तर ते इकडं तयार होईपर्यंत म्हटलं अंडे वगैरे मी सोलून घेते. गॅस स्लो करते आता, कारण हे चांगलं असं झालं फ्राय. त्याच्यात लाल मसाला अजून टाकलेला नाही आहे, टाकायचं आहे. फक्त मीठ टाकलं, लसूण टाकलं आहे आणि जिरं पण टाकलं नाही. जिरं टाकायची मी विसरली खरं तर, जिरं टाकलंच नाही. आणि हे कांदे ठेवायचे. आणि हे बघा, एक पसारा, तर टरबूज आणलं होतं त्यांनी, तर ते कापलं, मुलांना दिलं, तर तेवढा पसारा झाला. बाकीचं सगळं चपाती वगैरे बनवून झालं, फक्त भाजीच बनवायची होती, त्याच्यामुळे ते जेवण अजून झालेलं नाही. उद्या सकाळी तन्मय आणि आरोहीची पिकनिक जाणार आहे. तर इथून 8 वाजता निघायचं, 8:30 वाजता शाळेमध्ये पोहोचायचं आहे ना, 8:30 वाजता शाळेमध्ये पोहोचायचं आहे आणि मग त्याच्यानंतर जाणार आणि येणार ते 4 वाजता. मग 4 वाजता परत घ्यायला जायचं आहे, कारण उद्या स्कूल बस वगैरे काही येणार नाही, आपल्याला स्वतःला सोडायला जायचं आहे आणि स्वतःला घ्यायला जायचं आहे. तर ठीक आहे, त्यांची तयारी वगैरे म्हणजे झाली आहे सगळी, पण कॅब सांगितलं होता स्कूलमध्ये, म्हणजे ऊन वगैरे आहे बाहेर त्याच्यामुळे, तर ते बोलले मी येताना घेऊन येतो. बाकी सगळी तयारी झालेली आहे. आणि हे बोलतात की आम्हाला कुरकुरे घ्यायचे जाताना, म्हटलं जाताना सकाळी घेऊया, आता कुठे आणून ठेवणार, खाली दुकान आहेतच, म्हटलं सकाळी जाऊया, जाता जाता घेऊन जाऊया. तर सकाळी लवकर उठ लवकर उठ म्हणून तन्मय आणि आरोही माझ्या मागे आहेत की मम्मी उद्या उठशील ना गं प्लीज, तिच्या वेळेस कशी उठते, दिदीला स्कूल जायचं असतं लवकर त्यावेळी, तसंच उठ आणि आम्हाला पिकनिकला पाठव. म्हटलं हो ठीक आहे. तर आता ह्याच्यात मसाला वगैरे टाकते आणि थोड्या वेळाने भेटते. तर अंड्याची जी चटणी होती ती झाली आहे माझी. हे बघा, एक मिनिट मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
हे बघा, तर याला थोडंसं असं 5 मिनटं मी अजून ठेवते स्लो गॅसवरती, त्याच्यानंतर ते होईल व्यवस्थित. मीठ वगैरे काय माहिती आता कसं पडलं आहे ते, ते खाल्ल्यावरच माहीत पडेल. आणि मला असं आवडत नाही ते बघायला वगैरे, त्याच्यामुळे बघत नाही असं कधी मीठ, त्याच्यामुळे माझ्याकडून जास्त पडतं कधी कधी. आणि ही जी आहे ना, ही पण अंड्याचीच आहे भुर्जी, तर ही माझ्या मैत्रिणीने दिली आहे सपनाने. तर हिची मला ही भुर्जी खूप आवडते, त्याच्यामुळे तिने मला दिली आहे. आणि ही माझी झाली ना तर ही पण मी तिला देणार आहे. तर अजून 5 मिनटं वेट, त्याच्यानंतर तर हा कांदा जो आहे तो जेवणासाठी काढून ठेवला आहे कट करून. आणि किचनवरती पसारा तुम्ही बघताय किती झाला आहे तो. हे अंड्याचे साल वगैरे इथंच ठेवलेले आहेत मी आता मला. आणि हे जे पहिली गोष्ट हे मी खाणार चपातीसोबत, नाही सॉरी भाकरी बनवली मी भाकरीसोबत, आणि हे पण खाणार भाकरीसोबत, ठीक आहे. तर बघितलं, हे अशी बनवते मी कधी कधी. आणि जेव्हा ग्रेव्ही बनवते ना अंड्याची, तर त्यावेळी मुलांना नाही आवडत, त्याच्यामुळे मग मी हे बरं पडतं, कारण मुलं पण आवडीने खातात. आणि चपातीसोबत वगैरे, म्हणजे मुलांना चपाती केली, मी मला भाकरी केली आहे, कारण असंच भाकरी खावायची वाटली म्हणून म्हटलं मी भाकरी बनवते. मला ते पण भाकरी खातील आणि मी पण भाकरी खाईल. मुलांसाठी चपात्या वगैरे केलेलं आहे, तर झालं आहे. आणि हे जे आहे ना वरण बनवलं होतं, असलं तिखट झालं होतं, असलं तिखट कोणीच नाही खाल्लं ते. मला ते शेवटी टाकून देण्यात जाणार आहे, कारण एवढं तिखट कोणीच खाणार नाही, त्याच्यामुळे टाकावंच लागणार आहे मला, कारण पर्याय नाही आहे, कारण मुलं तर खाणारच नाही. आणि शेवटी मला, मी तिखट एवढी खाणारी, तर ते मलासुद्धा खूप तिखट लागलं, त्याच्यामुळे ते मी टाकून देणार आहे. आणि सिरियल बघायची राहिली माझी, तर मी नंतर बघेल. आणि आता गरम तर एवढं व्हायला लागले, पण पंखे वगैरे बंद आहेत इथले, त्या गॅस चालू आहे. आणि ते कांदा फ्राय करत होते ना, मग इकडचा पंखा चालू असणार तर कांद्याचा जो आहे तो एकदम डोळ्याला लागतो, मग डोळ्यातून गंगा जमुना वाहत राहतात, त्याच्यामुळे फॅन इथले बंद केलेले आहेत. आणि झोपताना काय AC चालू केल्यावर थंड वाटतं. आता मुलांना जेवायला वगैरे देते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते, कारण काम मात्र खूप आहेत. आणि इस्त्रीचे कपडे असेच ठेवलेले आहेत. इस्त्रीवाला 2 दिवस झाला बोलतोय येतो येतो येतो, तो अजून आलेला नाही आहे. आज पण येतो बोललेला तरी आला नाही. आता कदाचित तो उद्या येईल, तर उद्या सगळे कपडे देईल, कारण मी जे नवीन कपडे वगैरे आणले होते तर ते धुतलेत वगैरे, ते इस्त्रीला द्यायचेत फक्त. तर गटुडं भरलं असं गटुडं एवढं मोठं. तर आता बराच टाईम झाला आहे, म्हणजे 11:45 झाले. आणि तन्मय आणि आरोही हे बघा झोपलेत, कारण उद्या सकाळी पिकनिकला जायचं आहे, त्याच्यामुळे ते एकदम फुल असं खुश आणि आनंदामध्ये झोपलेत. आता आम्ही पण झोपतोय, बराच टाईम झाला आहे. तर चला गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. किचनचं सगळं काम झालेलं आहे, सगळं आवरूनच मी झोपते. हो, सगळं काम झालं, भांडे वगैरे घासून घेतले, सगळं केलं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. ओके, चला बाय.